आपण ज्या समाजामध्ये वावरत असतो त्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या व्यक्ती भेटतात. काही व्यक्ती तर आपल्यासाठी अगदी जवळच्या होऊन जातात आणि मग आपण त्यांच्यावर कधीकधी स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवत असतो आणि मग अचानक अशा व्यक्तींकडून आपल्याला धोका मिळतो. मग त्यावेळी आपली मेंटल हेल्थ खराब होते, कारण ज्या व्यक्तीला आपण इतकं जवळचं समजलं आहे तीच व्यक्ती आपल्याला धोका देते हेच आपण पचवू शकत नाही, म्हणजेच आपण हे सहनच करू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला पण लाईफमध्ये कधी ना कधी असा नकारात्मक अनुभव तुमच्या आयुष्यात आलेलाच असेल. म्हणूनच आज मी तुम्हाला अशा धोकेबाज लोकांना कसं ओळखायचं हे तुम्हाला सांगणार आहे आणि त्यांची लक्षणं कोणती आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, धोकेबाज लोक नेहमी खोटे बोलत असतात. आता बघा, हे धोकेबाज लोक खोटं तर बोलत असतात, त्यांच्या कोणत्या स्टेटमेंटमध्ये खरेपणा नसतो, तरी पण आपल्याला ते आपल्याशी खरे बोलत आहेत असेच वाटत असते, कारण आपण त्यांच्यावर आपल्या स्वतःपेक्षा सुद्धा जास्त विश्वास ठेवलेला असतो आणि ते खोटं बोलत आहेत हे आपल्याला कळत देखील नाही. आणि जर दुसऱ्यांच्या हे लक्षात आलं की ते खोटे बोलत आहेत आणि त्यांनी जर आपल्याला समजावून सांगितलं तरी पण आपण त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही, कारण आपण धोकेबाज लोकांवर स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवलेला असतो आणि याच गोष्टीचा धोकेबाज लोक गैरफायदा घेत असतात. ते अशा प्रकारे आपल्याशी खोटं बोलत असतात की आपल्याला थोडा पण डाऊट आला नाही पाहिजे अशा प्रकारची काळजी ते खोटे बोलत असताना घेत असतात. आणि कधी चुकून आपण त्यांचे खोटे पकडले तरी ते हुशारीने परत स्वतःच कसे बरोबर आहेत असं सिद्ध करत असतात आणि मग काय, त्यांच्यासमोर आपणच खोटे ठरत असतो. अशा प्रकारे धोकेबाज लोक हे धोका देण्यासाठीच आपल्याशी सतत खोटं बोलत असतात. नंबर 2, धोकेबाज लोक तुमचा कामापुरता वापर करून घेतात. म्हणजेच तुम्हाला त्यांच्या कामासाठी कसा वापर करता येईल याचाच विचार फक्त ते करत असतात. ज्यावेळी त्यांना तुमच्याकडे काम असते त्यावेळी ते तुमच्याशी खूप गोड गोड बोलतात आणि तुमची प्रशंसा करतात. तुमचे ते एवढे कौतुक करतात की तुम्हाला गर्व देखील चढतो आणि तुम्हाला असं वाटतं की माझ्याशिवाय ग्रेट कोणीच नाही. हा, अर्थात धोकेबाज लोक तुम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढवत असतात, म्हणजेच ते तुमचं अति कौतुक करतात आणि तुम्ही प्रोत्साहित होऊन त्यांचं काम उत्तमरित्या करता. एकदा का तुम्ही त्यांचं काम केलं तर त्यानंतर ते तुमचा विचार देखील करत नाहीत, कारण ऑलरेडी त्यांनी तुमच्याकडून काम करून घेतलेलं असतं आणि त्यांचा हेतू साध्य झालेला असतो. मग आता तुमची त्यांना काहीच गरज उरलेली नसते आणि जेव्हा तुम्हाला त्यांची गरज असेल व मग तुमचं काही एखादं काम त्यांच्याकडे असेल तर अशी धोकादायक लोक त्यावेळेस खूप काही कारणं देत असतात कामं न करण्याची, किंवा मग काम करण्यासाठी मी खूप उत्सुक आहे पण माझी तब्येत बिघडलेली आहे अशी काहीतरी फालतू कारणं ते तुम्हाला देतात आणि ते भोळेपणाचा आव आणतात. तुम्हाला देखील त्यांच्यावर खरंच दया येते आणि खरंच त्यांची तुमच्यासाठी काम करण्याची इच्छा आहे पण त्यांच्या तब्येतीमुळे ते करू शकत नाहीत असं देखील तुम्हाला वाटतं. पण त्यांच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. त्यांना तुमचा फक्त वापर करून घ्यायचा असतो. तुमच्यासाठी काही करण्याची त्यांची इच्छा कधीच नसते. नंबर 3, धोकेबाज लोकांना इतरांची निंदा करायला आवडते. खरं तर धोकेबाज लोकांना गप्पा मारायला खूप आवडत असतं आणि त्या गप्पांमध्ये इतरांची निंदा करण्यात त्यांना खूप मोठा रस असतो. म्हणजेच एखादी व्यक्ती जर पुढे जात असेल तर ती व्यक्ती कोठे चुकली होती हेच ते सगळ्यांना सांगत असतात आणि तोंडावर मात्र त्या व्यक्तीचे ते खोटे कौतुक करत असतात, पण पाठीमागे निंदा करून हसत असतात. म्हणजेच कोणाला चांगले म्हणणे हे त्यांना जमतच नसते आणि तुम्ही देखील त्यांना खूप जवळचं समजत असताना त्यावेळी त्यांना तुम्ही खूप साऱ्या गोष्टी सांगितलेल्या असतात, त्यावेळी तुमचं देखील ते तोंडावर कौतुक करतील, पण इतर लोकांच्या मध्ये तुमची निंदा करून ते हसत असतात आणि तुमच्या बोलण्याचा गैरफायदा घेत असतात. नंबर 4, धोकेबाज लोक नेहमी इतरांना दोष देतात. म्हणजेच एखादी गोष्ट त्यांच्याकडून चुकली तरी ते त्यांची चूक आहे असं कधीच म्हणत नाहीत. मी बरोबर आहे आणि मी कोणत्याच गोष्टीसाठी दोषी नाही, मी कधीच चुकत नाही असं त्यांचं स्वतःबद्दलचं मत असतं आणि स्वतः ते कसे बरोबर आहेत हे खोटं बोलून सिद्ध करतात आणि अशा प्रकारे चलाखीने बोलतात की मग सर्वच लोकांना ते बरोबर आहेत असे वाटत असते, पण ते खरं तर दोषी असतात आणि इथे ते स्वतःला दोषी समजत नसतात आणि म्हणून ते स्वतःचा दोष जरी कळाला तरी इतरांच्या समोर तेच कसे बरोबर आहेत हे सिद्ध करण्याच्या पाठीमागे लागलेले असतात. नंबर 5, धोकेबाज लोक कोणतीच जबाबदारी घेत नाहीत. कारण धोकेबाज लोकांना काम करणे आवडतच नसते, पण ते काम करू शकतात असा दिखाऊपणा जरूर करत असतात, पण प्रत्यक्षात ज्यावेळी जबाबदारी घेण्याची वेळ येते त्यावेळी मात्र फालतू कारणे सांगून त्या जबाबदारीतून हात काढून घेतात. कारण जबाबदारी आली की स्वतःवर बंधने येतात आणि कोणतेही काम वेळेत पूर्ण करावे लागते, मग त्यांना खोटेपणा करायला वेळच मिळत नाही, म्हणून ते जबाबदारी घ्यायला टाळाटाळ करतात. नंबर 6, धोकेबाज लोक हे नेहमी दुसऱ्यांवर जळतात. म्हणजेच कोणाचे चांगले झालेले त्यांना बघवतच नाही. म्हणजेच त्यांच्यापेक्षा कोणीतरी पुढे जात असेल आणि लाईफमध्ये चांगली प्रगती करत असेल तर ते त्यांच्यावर खूप जळतात तोंडावर खोटे खोटे कौतुक ते पुढे जाणाऱ्यांच्या व्यक्तीचे करत असतात, पण मनातून खूप जळत असतात आणि इतर लोकांकडून त्यांना त्रास करत असतात. त्यांना फक्त स्वतःच्या आयुष्यात चांगले व्हावे असे वाटत असते. इतरांच्या आयुष्यात एखादी जरी चांगली गोष्ट झाली तरी ते नाराज होतात आणि इतरांवर नेहमी जळत राहतात. नंबर 7, धोकेबाज लोक अविश्वासू असतात. खरंच धोकेबाज लोक विश्वास ठेवण्याच्या लायक नसतात, कारण आपण त्यांना जवळचे समजून एखादी गोष्ट त्यांना सांगितलेली असते, पण ते हीच गोष्ट वेगळ्या पद्धतीने इतरांना सांगतात आणि आपल्या सिक्रेट गोष्टी इतरांना सांगतात. कोणीतरी आपल्यावर इतका विश्वास ठेवून त्यांच्या सिक्रेट गोष्टी सांगितलेल्या आहेत याचं भान देखील त्यांना नसतं. ते आपल्याला कधी धोका देतील हे सांगता येत नाही, कारण विश्वास म्हणजे काय हेच त्यांना माहीत नसतं. आणि जर एखाद्या गोष्टीमध्ये त्यांना आपले मत घ्यायचं असेल आणि जर आपण त्यांना बरोबर गोष्टी सांगितल्या तरी त्यांना चुकीच्याच वाटत असतात आणि मग इतरांकडून ते आपल्या गोष्टी बरोबर असल्याची खात्री करून घेत असतात. कारण एकतर ते स्वतः इतरांचा विश्वासघात करत असतात, तसंच इतर लोक देखील त्यांचा विश्वासघात करतील असे त्यांना वाटत असते. नंबर 8, धोकेबाज लोक भित्रे असतात. खरं तर धोकेबाज लोक सर्वांसमोर शूर असल्याचा बनाव करत असतात, पण खरं तर ते भित्रे असतात. एखादं संकट त्यांच्यावर आलं तर त्याला ते इतके घाबरतात की मग आपण काय करत आहोत हेच त्यांना समजत नाही. ते खूप घाबरून जातात आणि संकट आली की डगमगतात. कधी कधी तर ते एखाद्या विषयाचे खूप नॉलेज असल्याचा बनाव करत असतात, पण चार चौघांसमोर त्यांना एखादा विषय एक्सप्लेन करायचं म्हणलं की मग ते घाबरून जातात. नंबर 9, धोकेबाज लोकांची वागणूक विचित्र असते. खरं तर धोकेबाज लोकांना त्यांच्या वागणुकीनुसार ओळखणे खूप सोपे असते. म्हणजेच धोकेबाज लोक कधीही आय कॉन्टॅक्ट करून बोलत नसतात. ते त्यांची नजर नेहमी इकडे तिकडे करत असतात, कारण त्यांच्या बोलण्यामध्ये कोणताच खरेपणा नसतो. त्यांना स्वतःला देखील हे माहीत असते आणि कोणतीच गोष्ट त्यांना पूर्णपणे माहीत नसते. ते प्रत्येक गोष्टीचे अर्धवट नॉलेज घेत असतात आणि इतरांना खोटी माहिती सांगून त्यांना फसवत असतात. म्हणून जर का एखादी व्यक्ती तुम्हाला धोकेबाज वाटत असेल तर तिच्या डोळ्यांमध्ये पहा, तिची नजर कधीच तुमच्याकडे नसते, ती नेहमी इकडे तिकडे बघत असते. Thank you so much मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेले बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला दररोज नवनवीन नोटिफिकेशन्स येत राहतील. अशाच नवनवीन विषयांसोबत आपण भेटतच राहू.